आता ह्याचा जो प्रसार आहे म्हणजे, पण त्या व्यतिरिक्त बेसिकली तुमच्याकडे असं काही सोय आहे का किंवा काही असे मेकॅनिझम आहे का की जेणेकरून ह्याचा प्रसार जो आहे किंवा बांबूबद्दल माहिती शेतकऱ्या गावागावापर्यंत?
IshVed आणि जॉईंटली गव्हर्नमेंट आता तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना बांबू लागवड कशी करावी, बांबू लागवड का करावी, बांबूचं मार्केटिंग कसं असेल, या सगळ्या संदर्भासाठी आमची 350 लोकांची बांबू मित्र म्हणून टीम आहे आणि ती कार्यरत आहे.
हं. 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 Very good.
ओके, तर आमचे भरत राऊत म्हणून आहेत स्टेट कोऑर्डिनेटर, ते सगळं बघतात आणि त्या माध्यमातून 350 लोक शेतकऱ्यांना त्यांना याची माहिती देतात.
हं, हं, हं. हो. हं. हं. माहिती. हं.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बांबूचं पीक हे 4 वर्ष किंवा 3 वर्षानंतर उत्पन्न, मग शेतकऱ्यांनी करायचं काय, म्हणजे त्याला काहीतरी हेल्प झाली पाहिजेत ना.
हां. हो.
तर यासाठी गव्हर्नमेंटनी MRGSच्या अंतर्गत, EGSच्या अंतर्गत एक स्कीम काढलेली आहे की 1 हेक्टर बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपये अनुदान भेटणार आहे.
हं.
किती?
क्या बात है!
7 लाख रुपये.
ओके.
त्यातल्यात रोपं त्याला खरेदी करायची असेल शेतकरी, त्याला पैसे द्यायचं काम नाही.
हां.
हां, रोपं आम्ही डायरेक्ट त्याला बांधावरती पुरवणार आहोत. ओके, IshVed.
IshVed. अरे वाह!
तर त्यांनी काय करायचंय, फक्त खाली तिथले ॲग्रिकल्चर ऑफिसर असेल किंवा BDO असेल किंवा फॉरेस्टवाले ऑफिसर असेल किंवा तहसीलदार असेल, ह्या चारही एजन्सी याच्यामध्ये काम करतात, बांधावरती रोपं देतात.
हां. हं.
तर त्यांनी त्यांच्याकडे अप्लाय करायचं आहे.
बांधापर्यंत म्हणजे हां.
तिथे एकदा त्यांचं ॲप्लिकेशन झालं की ते आम्हाला शेतकऱ्यांची लिस्ट पाठवतात विथ व्हेरायटी अँड क्वांटिटी, ती रोपं आम्ही त्यांना पाठवतो.
हं.
आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर, हा महाराष्ट्राचा कॉन्ट्रॅक्ट, हा फक्त महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्र, कुठे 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 कुठे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही स्कीम आहे, प्रत्येक जिल्ह्याला आहे.
पूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही, पण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही पाठवू, कुठेही. अगदी. ओके.
इनफॅक्ट गव्हर्नमेंटनी प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट पण सेट केलेला आहे की समजा सातारा जिल्हा आहे किंवा 2500 3000 हेक्टर त्यांना लागवड करायची आहे किंवा बुलढाणा जिल्हा आहे, तर हे सगळं केलेलं आहे.
प्रत्येक जिल्ह्याला. बरं. करायचीच आहे. हं.
यामध्ये जसं मी म्हटलं की 7 लाख रुपये सबसिडी आहे, ती 3 वर्षामध्ये डिवाइड केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी एकदा बांबू लागवड केली की त्याला भेटी.
हं. बरं.
म्हणजे काय होतं की शेतकऱ्यांना 3 वर्ष काही भेटणार नाही, तर त्या सबसिडीच्या माध्यमातून ॲटलिस्ट त्याला तो एक फायनान्शियल सपोर्ट होईल आणि तोपर्यंत जेव्हा बांबू ग्रो होईल मग त्याचं यील्ड येईल आणि त्या पद्धतीने त्याला पैसे भेटायला सुरुवात होईल.
हं. हं. बरं. त्याचे पैसे पण भेटतील त्याला म्हणजे.
हा, तर ही एक महत्वाची स्कीम गव्हर्नमेंटनी राबवलेली आहे.
हां.
फक्त याच्यामध्ये की ही स्कीम आता सध्या अल्पभूधारक शेतकरी म्हणजे ज्यांना 2 हेक्टरच्या खाली जमीन आहे, ओके, त्यांच्यासाठी ही स्कीम आहे MRGS मध्ये.
अच्छा. बरं.
पण आपल्याला बाकी नॅशनल बांबू मिशन आणि महाराष्ट्र बांबू बोर्ड, ओके, त्यांच्या मार्फत पण रोपं उपलब्ध होतात बांबूचे.
हां. हं. अच्छा.
हा, की जे मोठे फार्मर आहे किंवा लहान आहे ते त्यांच्याकडे अप्लाय करू शकतात आणि त्यांची बी एक सेपरेट सबसिडीची स्कीम आहे, त्या माध्यमातून शेतकऱ्याला रोपं उपलब्ध होऊ शकतात.
बरं. हं. हं. बरं. सबसिडीज जे आहेत ते इन प्लेस आहेत. तुम्हाला फक्त अवेअरनेस पाहिजे बांबूमध्ये आणि जर काय तुम्हाला अवेअरनेस आणखीन हवं आहे, त्याच्याबद्दल जास्त माहिती असेल तर डेफिनेटली IshVedला कॉन्टॅक्ट करू शकतात. IshVedची टीम आहेच तुम्हाला तशी. आज तुम्ही सांगितलं 350 लोक फील्ड वरती पण आहेत, प्लस आपल्या ऑफिसमध्ये पण स्टाफ आहे जे बांबूची सगळी माहिती देत आहे.